आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, जिरा, कांदा, गहू आणि पपई बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून सुधारणा होतीये. चालू हंगामात आल्याच्या लागवडीत घट दिसून येते. तसंच बाजारातील आल्याची आवकही कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. त्याचा परिणाम दरावर होत असून मागील महिनाभरात आल्याच्या दरात क्विंटल मागे 1000 ते 1500 रुपयांची सुधारणा पाहायला मिळाली. आल्याचे दर आता 3500 ते 4000 रुपयांपर्यंत पोहोचलेत. आल्याच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात जिऱ्याचे भाव टिकून आहेत. चालू हंगामात जिऱ्याचं उत्पादन वाढलं होतं, मात्र गेल्या हंगामातील शिल्लक साठा कमी होता. त्यामुळे देशातील एकूण पुरवठा कमीच राहिला. जिऱ्याच्या भावात मागील काही वर्षाच्या तुलनेत घट झाली तरी दर पातळी जास्त नरमली नाही. सध्या जिरा गुणवत्तेप्रमाणे 25,000 ते 27,000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. जिऱ्याला आता सणासुदीच्या काळात चांगलीच मागणी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे जिऱ्याच्या दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज जिरा व्यापारी व्यक्त करतायत. कांद्याच्या बाजारात मागील आठवडाभरापासून काहीसे चढ उतार दिसून येत आहेत. देशात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेशात कांद्याची आवक सुरू आहे. त्यामुळे बाजारात कांद्याचे दर दबावात आहेत. कांद्याच्या दरात मागील आठवड्यात 100 रुपयांपर्यंत चढ उतार दिसले. सध्या कांद्याला सरासरी 1200 ते 1400 रुपये दर मिळाला. चांगल्या गुणवत्तेचा कांदा 1600 ते 1700 रुपयाने विकला जातोय. कांद्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांद्याच्या दरातील चढ उतारही कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात गव्हाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि पंजाबमधील बाजारात आवक काहीशी अधिक आहे. सरकारने यंदा 300 लाख टनांहून अधिक गव्हाची खरेदी केली आहे. हा गहू सरकार पुढील काळात बाजारात उतरवू शकतो. सध्या गहू 2600 ते 2700 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात सणासुदीमुळे गव्हाला मागणी वाढणार आहे. सणासुदीत रवा आणि मैदा यांसारख्या गव्हाच्या पदार्थांना मोठी मागणी असते. बाजारातील आवक सुधारल्यास दराला काहीसा आधार मिळू शकतो असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी आहे. त्यामुळे पपईच्या दरात मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा झाली होती. पपईचे हे दर टिकून आहेत. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे. त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासतीये. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे. उत्तर भारतातून मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणामुळे पपईला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज पपई बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.